नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चैत्र महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी कशी भरायची ते दाखवणार आहे. त्याचबरोबर ओटी भरायची म्हटलं की तुमचे बरेचसे प्रश्न कमेंट्समध्ये येत असतात, त्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा तुम्हाला या व्हिडिओतून मी देईल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये आपापल्या कुलस्वामिनीचं नाव लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, सध्या चालू आहे चैत्र महिना आणि चैत्र महिन्याची सुरुवात चैत्र नवरात्रीने होते. गुढीपाडवा ते रामनवमी हा जो कालावधी असतो तो असतो चैत्र नवरात्रीचा. त्यामुळे या कालावधीमध्ये सुद्धा तुम्ही आपल्या कुलदेवीची ओटी भरू शकता. समजा तुम्हाला काही कारणांमुळे चैत्र नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरायला जमलं नाही तर तुम्ही जोपर्यंत चैत्र महिना चालू आहे तोपर्यंत फक्त चैत्र अमावस्येचा दिवस सोडून इतर कोणत्याही दिवशी देवीची ओटी भरू शकता. जसं की चैत्र पौर्णिमा असेल, चैत्र महिन्यातली अष्टमी असेल, चैत्र महिन्यातला एखादा मंगळवार असेल, शुक्रवार असेल तर या दिवशीसुद्धा तुम्हाला देवीची ओटी भरता येईल. देवीची ओटी भरणं हा आपल्या कुलदेवीच्या कुळाचाराचाच एक भाग असतो आणि कुलदेवीचा कुळाचार प्रत्येक घराण्याने पार पाडला पाहिजे. त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्हीसुद्धा आपल्या कुलदेवीची ओटी भरायला विसरू नका. तुम्ही कुलदेवीची ओटी तुमच्या घरीसुद्धा भरू शकता, कारण प्रत्येकाच्या देवघरामध्ये आपल्या कुलस्वामिनीचा फोटो असतो, टाक असतो किंवा मूर्ती तरी असतेच असते. त्यामुळे तुम्ही घरच्या घरीसुद्धा देवीची ओटी भरू शकता किंवा कुलदेवीच्या मंदिरामध्ये जाऊन तिच्या मूळ ठिकाणी जाऊनसुद्धा तुम्हाला कुलदेवीची ओटी भरता येईल. आता आपण कुलदेवीची ओटी भरण्यासाठी नेमकं साहित्य काय काय लागतं ते बघूया आणि नंतर ओटी कशी भरायची ते सुद्धा पाहूया. देवीची ओटी भरण्यासाठी लागणारं सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं साहित्य म्हणजे वस्त्र. यामध्ये आपण देवीला साडी नेऊ शकतो, खण नेऊ शकतो किंवा मग ब्लाऊज पीस नेऊ शकतो. तुमच्याकडे एखादी नवीन कोरी ओढणी असेल किंवा विकत घेऊन तुम्हाला ओढणी न्यायची असेल तर तुम्ही तीही नेऊ शकता. किंवा मग बऱ्याच वेळा तुम्ही देवी देवतांच्या ठिकाणी गेला असाल तर मग देवीला अर्पण करण्यासाठी एक लाल रंगाची, लाल आणि सोनेरी रंगाची एक ओढणी असते. जुन्या काळी म्हणजे आपल्या साधारणतः आईच्या वगैरे काळामध्ये म्हणजे त्या जेव्हा नववधू झाल्या असतील तर त्यांच्या डोक्यावर कशा लाल आणि सोनेरी रंगाच्या ओढण्या टाकल्या जायच्या, तर त्या पद्धतीने साधारणतः त्या ओढण्या असतात. तर ती ओढणी घेऊन त्यामध्ये ओटीचं साहित्य घेऊन तुम्ही देवीची ओटी भरली तरीसुद्धा चालेल. शक्यतो तुम्हाला जर साडी न्यायची असेल तर मी तुम्हाला असं सांगेल की तुम्ही देवीला जरीची म्हणजे काठापदराची साडी नेऊ शकता ओटी भरण्यासाठी, कारण कुलदेवी जी आहे ती आपल्या कुळाची आई असते आणि आपण कुलदेवीचं साक्षात रूप बघितलं तर देवीला साधारणतः याच पद्धतीच्या साड्या नेसवलेल्या असतात. आणि कुलदेवीला काही ना काही विशेषण दिलेलं असतं. म्हणजे कुलदेवीच काय, कोणत्याही प्रकारची जी देवी असते, स्त्री शक्ती असते, तर तिला आदिशक्ती, महामाया किंवा राजराजेश्वरी, राजलक्ष्मी किंवा भगवती अशा प्रकारची विशेषणं दिलेली असतात. म्हणजेच काय, एक प्रकारे राणीचा दर्जा त्या देवीला दिलेला असतो. त्यामुळे राणीसारखं रूप देवीचं दिसायला हवं तर आपल्याकडून म्हणजे तिचा एक प्रकारे आपण साज शृंगारच या ओटीतून नेत असतो.
तर मग तुम्ही या साडीची निवड केली, म्हणजे काठापदराच्या साडीची जर निवड केली तरीसुद्धा चालेल. बाकी मग तुम्हाला यापैकी काही शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या कुवतीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला ज्या पद्धतीचं वस्त्र देवीला नेता येईल ते सुद्धा नेऊ शकता. अगदी घरातली साडीसुद्धा तुम्ही देवीला नेऊ शकता, फक्त तुम्ही स्वतः ती नेसलेली नसावी, म्हणजे घडी न मोडलेली साडी तुम्ही देवीची ओटी भरण्यासाठी नेऊ शकता. तर देवीच्या ओटीमध्ये तुम्हाला माहिती असेल की नारळसुद्धा लागतो, तर पाण्याने भरलेला आणि शेंडी न काढलेला नारळ तुम्ही देवीची ओटी भरण्यासाठी वापरू शकता. नारळाऐवजी खोबऱ्याची वाटी घेतली तरीसुद्धा चालतं आणि जर तुम्ही खोबऱ्याची वाटी घेतली असेल तर मग तुम्हाला बाकी काहीतरी फळंसुद्धा घ्यावी लागतील. तर इथे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की मी एक नारळ घेतलेला आहे. त्याचबरोबर आता सध्या जी फळं उपलब्ध होतात, जसं की आंबा असेल किंवा मग केळी, चिक्कू, म्हणजे जे काही फळं उपलब्ध होतात तर त्यातलं एखादं फळसुद्धा तुम्ही देवीची ओटी भरण्यासाठी नेऊ शकता. आपल्या कुलस्वामिनी ज्या असतात तर त्यांना लिंबू हे फळसुद्धा वाहिलं जातं, त्यामुळे तुम्ही एखादं लिंबू जरी देवीची ओटी भरण्यासाठी नेलं तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर पसाभर धान्य, अर्थात यामध्ये तुम्ही गहू किंवा तांदूळसुद्धा घेऊ शकतात. तर बरेच जण असंही विचारतात की देवांच्या पूजेमध्ये तांदळाचा वापर जास्त का होतो? तर मग पौराणिक कथा किंवा आपलं जे शास्त्र आहे त्यामध्ये असं वर्णन आहे की पृथ्वीवर तयार झालेलं सगळ्यात पहिलं धान्य म्हणजे तांदूळ, आणि तांदूळ या धान्याकडे एक प्रकारे शांतीचं प्रतीक म्हणून बघितलं जातं, त्याचा पांढरा रंग म्हणून. तर त्यामुळे सुद्धा देवीची ओटी भरायची असेल किंवा लग्नाच्या अक्षता असतील किंवा देवपूजेमध्ये का होईना तांदळाचा वापर हा जास्तीत जास्त केला जातो. साधारणतः तुमच्या दोन्ही हाताच्या ओंजळीमध्ये मावेल एवढं धान्य तुम्ही ओटी भरण्यासाठी वापरू शकता किंवा याहून तुम्हाला जास्त घ्यायचं असेल तर ते सुद्धा चालेल. आता अजून काही गोष्टी असतात, तर सुपारी असेल, बदाम, त्याचबरोबर हळकुंड, खारीक असेल, त्याच्याबरोबर तुम्ही एखादा छोटा खोबऱ्याचा तुकडासुद्धा घेऊ शकता. विड्याचं पान किंवा मग देवीला विडासुद्धा अर्पण केला जातो, ज्याला आपण मुखवास किंवा तांबूल म्हणतो, तर ते सुद्धा तुम्ही देवीची ओटी भरण्यासाठी नेऊ शकता. शक्यतो तुम्ही जर एखाद्या पूजा सामग्रीच्या दुकानात गेलात आणि देवीची ओटी द्या असं म्हणालात तर तुम्हाला सगळं साहित्य एकदमच ते पॅक करून देतील. पण ज्यांना ते मिळणार नाही किंवा बरेच जण आता आपलं शहर राज्य सोडून दुसऱ्या भागात राहतात, तर साहजिक आहे त्यांना देवीचं जे ओटीचं साहित्य आहे ते सेपरेट सेपरेट घेऊन मग देवीची ओटी तयार करावी लागणार. तर मग तुम्हाला त्यामुळेच मी हे सगळं सविस्तर सांगते की देवीच्या ओटीमध्ये नक्की काय लागतं. आता ओटीमध्ये लागणारं सगळ्यात महत्त्वाचं साहित्य की ज्यामुळेच त्याला देवीची ओटी म्हटलं जातं, तर ते म्हणजे देवीला नटण्यासाठी, शृंगार करण्यासाठी जे साहित्य लागतं ते. तर यामध्ये आरसा, कंगवा, त्याचबरोबर पावडर असेल, हळदी कुंकू असेल, त्याचबरोबर काचेच्या बांगड्या असतील, जोडवे, विरोदे, मंगळसूत्र, कानातले, नथ यासारख्या गोष्टी येतात. साधारणतः एखाद्या स्त्रीला नटण्यासाठी काय काय वस्तू लागतील त्या पद्धतीचं साहित्य तुम्ही निवडू शकता. आता बऱ्याचशा जणी म्हणजे मागे मी नवरात्रीमध्ये एक व्हिडिओ केला होता, तर त्यातल्या काही ताईंनी मला अशा म्हणजे सूचना किंवा सजेशन म्हणजे चांगलंच वाटलं मला त्यांचं उलट ऐकून. तर त्यांनी असं सांगितलं होतं की आपण आत्ताच्या आधुनिक काळामध्ये जगतोय तरी पण देवीदेवतांच्या काळामध्ये या गोष्टी होत्याच असं नाही. तर मग बऱ्याच वेळा आपण या ओटीच्या साहित्यामध्ये लिपस्टिक म्हणा किंवा मग नेल पॉलिश म्हणा किंवा आत्ताच्या आधुनिक काळात नटण्यासाठी मुली महिला ज्या वस्तू वापरतात तर त्याही नेतात, तर ते योग्य वाटत नाही कुठेतरी. तर आपण पारंपरिकच गोष्टी नेल्या पाहिजे की ज्या देवीदेवतांच्या काळामध्ये होत्या किंवा आपण म्हणजे एखाद्या देवीदेवतांची काही मालिका बघितली असेल, चित्रपटांमधून देवीचं रूप बघितलं असेल तर त्यामध्ये आपल्याला कळतं की देवी नक्की काय काय लावत होत्या, तर त्यानुसार साहित्य हवं. तर त्या पद्धतीने तुम्ही आत्ताच्या काळातल्या काही वस्तू न घेता ज्या पारंपरिक आहेत, ज्या मी तुम्हाला सांगितल्या, तर त्या घेतल्या तरीसुद्धा चालतील. जसं की मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, आपल्या देवघरामध्ये आपण ज्या कुलस्वामिनीची स्थापना केलेली असते तर चैत्र महिन्यामध्ये तिची ओटीसुद्धा आपल्याला भरता येईल. तर इथे व्हिडिओतून मी तुम्हाला तेच दाखवत आहे. मंदिरामध्ये सुद्धा सेम याच पद्धतीने आपण भरू शकतो, पण मंदिरांमधली गर्दी वगैरे लक्षात घेता बऱ्याचदा पुजारी फक्त काय करतात, आपल्याकडून ओटीचं ते सगळं साहित्य घेतात आणि त्यामधून नंतर फक्त दिला तर आपल्याला नारळ पुन्हा देतात. तर मग तसं असेल तर तुम्ही त्यांच्याकडे ते ओटीचं साहित्य देऊन फक्त नमस्कार केला, तुम्ही जो काही नैवेद्य नेला असेल तर तो दिला तरीसुद्धा चालेल. बाकी घरच्या घरी मग तुम्हाला सुरुवातीला काय करायचं आहे की सर्वप्रथम देवीची मूर्ती, टाक जे काही असेल त्याला स्नान घालायचं आहे, व्यवस्थित पुसून देवघरामध्ये मांडायचं आहे, म्हणजे स्थापन करायचं आहे, हळदी कुंकू लावायचं, देवीला दिव्याने ओवाळायचं, अगरबत्ती किंवा धूप लावायचा, त्याचबरोबर फुलं वाहायची आणि देवीच्या ओटीमध्ये आपण जो काही गजरा घेतलेला असतो तर तो सुद्धा देवीला अर्पण करायचा. आणि फोटो असेल तर फोटोला सुद्धा तुम्ही याच पद्धतीने करू शकता. फक्त एवढंच असतं की फोटोला आपण स्नान घालू शकत नाही, फोटो स्वच्छ कपड्याने पुसून देवघरामध्ये ठेवायचा आणि जशी सांगितली आत्ता तशी सगळी कृती करायची. आता मी तुम्हाला व्यवस्थित सगळं समजावून यासाठी सांगते की कोणती गोष्ट आधी करायची, कोणती नंतर करायची. आपल्या घरी जेव्हा कोणी पाहुणे येतात किंवा मग बऱ्याच वेळा आपण आपल्या घरी कोणी महिला आली की तिची ओटी भरत असतो, तर सुरुवातीला आपण काय करतो, त्यांचा योग्य तो पाहुणचार करतो. कसा, आपण त्यांना काहीतरी खायला करतो किंवा मग जेवणं वगैरे होतात आणि जेव्हा त्यांची निघायची वेळ होते तेव्हा मग साधारणतः त्या महिलेला आपण हळदी कुंकू लावतो, ओटी भरायची असेल तर ती भरतो. त्याच पद्धतीने इथे आपल्याला सर्वप्रथम देवीला शिधा अर्पण करायचा आहे. म्हणजे पहिल्यांदा एकदा देवीची पूजा केली की देवीला शिधा अर्पण करायचा. तर शिध्यामध्ये काय काय वस्तू असणार, बऱ्याच वेळा तुम्हाला ते माहितीच नाही आहे की शिधा म्हणजे नेमकं काय. तर आपल्या घरामध्ये जे काही अन्नपदार्थ असतात, कोरडे अन्नपदार्थ, तर त्याला म्हणतात शिधा, की ज्यातून आपण काही का होईना नैवेद्य देवीला बनवू शकतो.
तर यामध्ये लागते हरभऱ्याची डाळ, त्याचबरोबर तेल लागतं जे आपण स्वयंपाकासाठी वापरतो. फक्त शिधा म्हणून घेताना खरकटं म्हणजे ज्यामध्ये तुम्ही आधी काहीतरी तळलंय असं तेल घेऊ नका, तर एक वाटीभर तेल घ्या. या साहित्यासोबतच आपल्याला गूळ लागेल, लाल सुक्या मिरच्या लागतील, त्याचबरोबर मीठसुद्धा लागणार आहे. अशा पद्धतीने हा शिधा आपल्याला देवीसाठी ठेवायचा असतो आणि हा शिधा नंतर तुम्ही तुमच्या स्वयंपाकामध्ये पुन्हा वापरू शकता किंवा जेव्हा तुम्ही देवीला काही नैवेद्य वगैरे बनवाल तर त्या नैवेद्यामध्ये सुद्धा तुम्ही या पदार्थांचा वापर करू शकता. अजून एक पर्याय मी तुम्हाला सांगते, हा जो शिधा आहे तो तुम्ही एखाद्या डब्यामध्ये किंवा पिशवीमध्ये भरून ठेवलात आणि देवीच्या मूळ ठिकाणी, मूळ ठिकाणी म्हणजेच काय, जसं की एखाद्याचं कुलदेवीचं ठिकाण तुळजापूर असेल, कुणाचं चांदवड असेल, कुणाचं मोहटा देवी असेल, जे काही असेल त्या ठिकाणी जेव्हा तुम्ही कधी देवीच्या दर्शनाला जाल, म्हणजे समजा चैत्र नवरात्रीमध्ये तुम्ही घरच्या घरी देवीची ओटी भरलीत आणि नंतर पुन्हा तुमचं कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जाणं झालं तर त्यावेळेस तो शिधा तुम्ही तुमच्यासोबत घेऊन गेलात तरीसुद्धा चालेल. बघा तुम्हाला जे सोयीस्कर पडेल त्या दृष्टीने किंवा त्यानुसार तुम्ही या शिद्याचा वापर करू शकता. तुम्हाला आता एक प्रश्न पडला असेल की शिधा ठेवत असताना मी पाण्याने काहीतरी काढलं होतं आणि त्याच्यानंतर ते ताट ठेवलं, तर मी पाण्याने चौकोन काढला होता आणि त्यानंतर शिद्याचं ताट देवीसमोर ठेवलं होतं. आता बाकी जे साहित्य आहे त्याने देवीची ओटी नेमकी कशी भरायची ते मी तुम्हाला दाखवते. तर मग सगळं साहित्य जेव्हा आपण उचलतो देवीची ओटी भरण्यासाठी तर एखादं अर्ध साहित्य समजा खाली पडलं तर आपल्या मनामध्ये लगेच शुभाशुभ विचार सुरू होतात किंवा शंका यायला लागते. त्यापेक्षा काय करायचं, जे धान्य आहे ते तुम्ही ताटामध्ये ओता आणि त्या धान्याने सर्वप्रथम देवीची ओटी भरून घ्या. जेवढं धान्य असेल तेवढं म्हणजे देवीजवळ तुमच्या ओंजळीत घेऊन देवीजवळ किती वेळा ते नेता येतं, किती प्रमाणात तुम्ही धान्य घेतलं आहे त्यानुसार ते ठरेल. तर साधारणतः एवढं म्हणजे एक वाटीभर जर धान्य घेतलं तर 3दा किंवा 5दा आपण थोडं थोडं करून ते धान्य देवीसमोर नेऊ शकतो आणि पुन्हा ताटामध्ये ठेवू शकतो. त्यावेळेस देवीचं नामस्मरण करायला अजिबात विसरू नका किंवा तुम्हाला जर तुमची काही इच्छा मागायची असेल तर तीसुद्धा तुम्ही मागू शकता अशा पद्धतीने. किंवा मग तुमच्या सुखसमृद्धीसाठी, तुमच्या अखंड सौभाग्यासाठी, तुमच्या मुलाबाळांच्या कल्याणासाठी तुम्ही काहीतरी देवीपाशी मागू शकता. आणि तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद तुमच्यावर असणं म्हणजे प्रत्येकाला ही एक खूप इच्छा असते की आपली कुलदेवी आपल्यावर कायम प्रसन्न राहावी. तर मग अशा पद्धतीने ते धान्याने पहिल्यांदा ओटी भरायची. नंतर काय करायचं, सगळं साहित्य एखाद्या ताटामध्ये ठेवायचं आणि मग ते एकदम उचलून तुम्ही देवीच्या समोर ते 3दा किंवा 5दा नेऊ शकता आणि मग ते ताट खाली पुन्हा पाटावर ठेवू शकता. नारळाची जी शेंडी आहे ती देवीकडे आली पाहिजे अशा पद्धतीने तो नारळ ठेवायचा. तर या प्रकारे आपल्याला देवीची ओटी भरता येते. तुमच्यापैकी बरेचसे जण हा प्रश्न विचारतात की देवीची ओटी नक्की कुणी भरायची नाही. फक्त गर्भवती महिलांनी देवीची ओटी भरू नका, कारण आपल्या पोटामध्ये जे काही बाळ असतं म्हणजेच काय, म्हणजे जी गर्भवती महिला असते तिच्या पोटामध्ये जे काही बाळ असतं एक प्रकारे तिची ओटी भरलेली असते. त्यामुळे तिने म्हणजे तिलाही जर ओटी भरायची इच्छा असेल तर बाळ वगैरे झाल्यावर जेव्हा तुम्हाला चालायला फिरायला जरा बरं वाटेल, तर त्यावेळेस तुम्ही देवीच्या मंदिरात जा आणि तेव्हा देवीची ओटी भरली तरीसुद्धा चालेल. फक्त तुमच्या गर्भारपणाच्या काळामध्ये तुम्हाला देवीची ओटी भरता येणार नाही. बाकी महिला असतील, पुरुष असतील किंवा ज्यांचे पती हयात नाही अशा स्त्रिया असतील, कुमारिका मुली असतील, तर सर्वांनी देवीची ओटी भरली तरीसुद्धा चालतं. बऱ्याच वेळा ज्या महिलांचे पती हयात नाहीत तर अशा महिलांच्यासुद्धा कमेंट्स येतात की आम्ही देवीची ओटी भरली तर चालेल का? नक्की चालेल, का नाही चालणार? कारण जरी तुमचे पती हयात नाहीत तरी पण तुमच्या मुलाबाळांच्या कल्याणासाठी, तुमच्या घराच्या सुखासाठी तुमच्या कुलदेवीची सेवा तुमच्या हातून घडली तर कुठे बिघडणार आहे. त्यामुळे तुम्ही कुलदेवीचा कुळाचार असेल किंवा कुलदेवीच्या संबंधितल्या काही गोष्टी असतील, देवपूजेतल्या संबंधित काही गोष्टी असतील, व्रतवैकल्य असतील, सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकतात. आणि ज्या कुमारिका मुली असतात तर मग जोपर्यंत त्यांचं लग्न झालेलं नाही तोपर्यंत त्यांनी आपल्या माहेरच्या कुलदैवतांची सेवा करावी आणि लग्न झाल्यानंतर तर साहजिक आहे सासरच्या कुलदेवीची कुलदेवाची सेवा त्या मुलीला करावी लागते. त्यामुळे सर्वांनी देवीची ओटी भरू शकतात. घरातल्या महिलांना अडचण असेल तर मग पुरुषांनी सुद्धा ओटी भरली तरी सुद्धा चालेल, म्हणजे अडचण आहे म्हणूनच नाही तर पुरुषांना सुद्धा देवीची ओटी भरण्याचा अधिकार आहे. तर तुम्हाला कळलं असेल की देवीची ओटी फक्त कुणी भरायची नाही तर गर्भवती महिलांनी, भलेही मग तुमचा कोणताही महिना चालू असेल तर मग तुम्ही देवीची ओटी भरू नका, तेवढा कालावधी टाळून घ्या. जर समजा तुम्ही घरी ओटी भरली असेल अशा पद्धतीने तर मग नंतर त्या ओटीच्या साहित्याचं काय करावं हा प्रश्न बऱ्याचदा येतो. तर हे जे साहित्य आहे ते तुम्ही सगळं स्वतः वापरू शकता. मी तर तुम्हाला हे सांगेल, जेव्हा तुम्ही ओटीचं साहित्य घ्यायला जातात ना, ज्या काही शृंगाराच्या वस्तू असतात तर घरातल्या कुलस्त्रीने म्हणजेच घरातली जी काही महिला असते तर त्या महिलेने या सगळ्या वस्तू आपल्याला पुन्हा वापरता येतील का अशा दृष्टीने त्या वस्तू घ्याव्यात. जसं की बांगड्या असतील तर जेव्हा आपण देवीच्या ओटीचं साहित्य घेतो तर महाराष्ट्रामध्ये कसं देवीची ओटी द्या म्हटलं की अगदी छोट्या छोट्या बांगड्या दिलेल्या असतात, तर मग नंतर त्या बांगड्यांचं काय करावं हा प्रश्न आपल्याला पडतोच. त्यापेक्षा मग तुम्ही बांगड्या तुम्हाला येतील अशा मापाच्या घ्या, जेणेकरून देवीची ओटी तर भरणं होईल, नंतर तुम्हीसुद्धा त्या वापरू शकाल. किंवा मग ज्या बांगड्या तुम्ही घेतल्या असतील किंवा अनावधानाने तुमच्याकडे छोट्या साईजच्याच बांगड्या आल्या असतील, तुम्ही सेपरेट सेपरेट देवीचं ओटीचं साहित्य घेतलं तेव्हा, किंवा मग डायरेक्ट सगळं साहित्य तुम्हाला एकदमच मिळालं आणि त्यामध्ये एकदम बारीक बारीक हिरव्या बांगड्या होत्या असं तुम्हाला वाटत असेल तर मग त्या बांगड्या तुम्ही तुळशीमध्ये ठेवून दिल्या तरीसुद्धा चालेल. जे काही तांदूळ असतील, गहू असतील तर त्याचा वापर तुम्ही स्वयंपाकामध्ये करू शकता किंवा मग पक्ष्यांना थोडं थोडं धान्य तुम्ही दररोज टाकलं तरीसुद्धा चालेल. आता इथे मी जे काही पैसे ठेवले होते ते दक्षिणा म्हणून ठेवले होते. तर जे साहित्य समजा ओटीच्या साहित्यामध्ये आपल्याला मिळालं नाही तर मग त्याचं प्रतीक म्हणून आपण दक्षिणा ठेवायची. आणि जर समजा सगळंच साहित्य असेल तर मग दक्षिणा नाही ठेवली तरीसुद्धा चालेल. आता इथे माझ्याकडे पानाचा विडा नव्हता, त्यामुळे मी साधारणतः पानाचा विडा घ्यायला किती पैसे लागतील किंवा मग त्या दृष्टीने काहीतरी दक्षिणा म्हणून सुद्धा तिथे पैसे ठेवले होते. आता हे जे काही शृंगाराचं पॅकेट आहे बघा, यामध्ये ज्या ज्या वस्तू होत्या तर त्या पॅकेटवर असं लिहिलेलं आहे की एकदा की तुमचं पूजेचं काम झालं की त्यानंतर तुम्ही हा जो बॉक्स आहे शृंगाराचा तो फेकू नका, पाण्यामध्ये प्रवाहित करा. पण मला तुम्ही सांगा, या ज्या वस्तू आहेत त्या पाण्यामध्ये विरघळतील का, यांचं विघटन होईल का? उलट त्यामुळे प्रदूषणच वाढेल. त्यामुळे म्हणूनच मी तुम्हाला याच्यासाठीच सांगितलं की या वस्तू तुम्हाला वापरता येतील अशा तुम्ही घ्या आणि देवीची ओटी भरल्यानंतर तुम्हालाही त्याचा वापर करता येईल आणि कोणत्याच गोष्टीची म्हणजे काय म्हणतात ना आपण अवहेलना होणार नाही, आपल्याकडून उलट चांगल्या पद्धतीने त्याचा वापर होईल. आणि घरातल्या स्त्रीने वापरलं तर चांगलंच आहे, कारण स्त्रीला कुलस्त्री असं म्हटलं जातं. ओटीमध्ये जी काही फळं तुम्ही ठेवलेली असतील तर तीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. नारळ जर असेल तर नारळ तुम्ही मंगल कलशावर ठेवण्यासाठी सुद्धा वापरू शकता किंवा मग कुलदेवीचा आशीर्वाद म्हणून तिचा प्रसाद म्हणून तुम्ही तुमच्या घरच्या सदस्यांसह त्याचा प्रसाद करून खाऊ शकता किंवा काहीतरी गोड पदार्थ बनवून त्याच्यामध्ये सुद्धा त्या नारळाचा वापर करू शकता. अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवीच्या ओटीबद्दल सगळी माहिती सांगितली. तरीही तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये विचारा. व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.